Audio Jungle.
जनसुरक्षा कायदा व बारा तासांचा कामाचा तास रद्द करण्यासाठी अहिल्यानगरात कामगारांचे आंदोलन. अहिल्यानगर महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात आलेल्या जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस व कामगारांच्या कामाचे तास बारा तास करण्याच्या निर्णयाविरोधात राज्यभरात तीव्र आंदोलन उफाळून आले आहे. कामगार कर्मचारी संघटना कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने तसेच विविध कामगार संघटना, डावे पक्ष आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज अहमदनगर जिल्हा मुख्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. अहिल्यानगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व मार्केट यार्ड चौक येथे आंदोलनकर्त्यांनी मोठ्या संख्येने जमून घोषणा दिल्या. यावेळी मुख्यमंत्री व कामगार मंत्री यांच्याकडे निवेदन सादर करून कामगारांचे दैनंदिन कामाचे तास बारा तास करण्याचा निर्णय रद्द करावा, तसेच जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस तत्काळ मागे घ्यावा अशी ठाम मागणी करण्यात आली. सरकारने केलेल्या बदलानुसार कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम पासष्ट मध्ये कामाचे तास साडेदहा वरून बारा तास करण्यात आले आहेत. तसेच विश्रांतीची वेळ पाच तासांवरून सहा तासांवर तीस मिनिटे इतकी केली आहे. ओव्हरटाईमची मर्यादा देखील बदलून कामगारांवर अन्याय होत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारख्या शहरांमध्ये कामगारांचा दररोज तीन ते चार तास प्रवास होतो. त्यात बारा तासाचे काम मिळून दिवसाचे जवळपास सोळा तास कामगारांचा वेळ खर्च पडतो. यावेळी कामगारांचे आरोग्य धोक्यात येणार असून हा निर्णय केवळ मोठ्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला. याचबरोबर जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस हा कामगार विरोधी असून या कायद्यात संप करण्यासाठी शासनाची परवानगी घ्यावी लागणार आहे. तसेच संघटना बेकायदेशीर ठरवून त्याची नोंद रद्द करणे, पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करणे व मालमत्ता जप्त करणे यासारख्या दडपशाहीच्या तरतुदी असल्याचा आरोप संघटनांनी आंदोलनादरम्यान केला आहे. या आंदोलनात सुधीर टोकेकर, अविनाश तात्या घुले, सुभाष तळेकर, बन्सी सातपुते, सतीश पवार, महादेव पालवे, बाबासाहेब लांडगे, अशोक बावर, लहू लोणकर, बाबासाहेब कराळे, अमित शिंदे, भरत खाकड, शंकर यांसारख्या सर्वपक्षीय नेते, कामगार संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की सरकारने हा निर्णय त्वरित मागे घेतला नाही तर राज्यभर संघर्ष अधिक तीव्र करण्यात येईल.
आज अहमदनगर येथे सर्व पक्षीय आणि सर्व संघटना या ठिकाणी जमलेल्या आहेत. या ठिकाणी एम I D C कर्मचारी, हमाल माथाडी कर्मचारी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी, आम पार्टी, जनसंसद आणि इतर सर्व संघटना या ठिकाणी एकत्र झालेल्या आहेत. आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रभर हा जो महाराष्ट्र सरकारने जो कायदा केलेला आहे, जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस, या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी कामगार, शेतकरी, कर्मचारी यांनी संप पुकारलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. जनसुरक्षा कायदा जो आहे हा बहुमताच्या ताकदीवर मंजूर केलेला आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये संघटना, कर्मचारी आणि व्यवस्थापन यांचा जर विचार घेतला असता तर मला असं वाटतं की हे जे तुम्ही पारित केलेलं आहे, हे पारित केलेलं जनसुरक्षा विधेयकामध्ये काही दुरुस्त करता आल्या असत्या. परंतु यांना एवढी घाई झालेली आहे की जनसुरक्षा कायदा हा जो आहे हा फक्त संघटनावर जास्तीत जास्त परिणाम करणार आहे. तुम्ही सांगितलं की नक्षल नक्षल साठी आपण हा कायदा केलेला आहे, पण तसा काही नाही. नक्षलाईट हे तर अहमदनगर जिल्ह्यात तर नक्षलाईटचा संबंधच येत नाही. पुढे पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा काही भाग सोडले तर नक्षलाईटचा भाग येत नाही. पण तुम्ही कोणाला नक्षलाईट ठरवणार आहे? ज्या संघटना करतायत, ज्या अधिकार दिलेले आहेत या ठिकाणी, ते जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार तुम्ही छीनून घेत आहात. खरं म्हणजे तुम्ही सांगितलं या जनसुरक्षेमध्ये तुम्हाला कामगारांना संघटना बांधायची असेल, करायची असेल तरी यांचे बंधन आहे. संघटनेचे पुढारी असतील, पदाधिकारी असतील, यांना बिना वॉरंट अटक करण्याचे अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्यावर कोर्टात खटले दाखल करण्याचे अधिकार आहे. तुम्हाला युनियन सुद्धा काढता येणार नाही. तुम्हाला संप सुद्धा करायचा असेल तर त्या संपासाठी तुम्हाला परवानगी घ्यावं लागेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त काय पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. परंतु हे जे काही संप आहेत हे सरकारचे संघटना त्या विरोधात त्यांना वाटत की बहुमत आपल्याकडे आहे आणि या संघटना जर एकत्र झाल्या तर आपल्याला त्याचा त्रास होईल, म्हणून हे जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. या जनसुरक्षेच्या कायद्यात विरुद्ध आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि महाराष्ट्रभर हा जनसुरक्षा कायदा हा सगळीकडे गेलेला आहे, सर्व थरामध्ये गेलेला आहे. या सुरक्षा जनसुरक्षा कायदा किती वाईट आहे तुम्हाला मी सांगतो. अत्यंत सगळं मालक धार्जिणे आणि सरकार धार्जिणे आहे. कामगारांच्या कर्मचाऱ्याच्या संघटनेच्या विरोधात पूर्ण विरोधात आहे. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रभर सर्व भारतीय कम्युनिस्ट पक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, दोन्ही शिवसेना असतील, दोन्ही किंवा जे काही ते असतील कामगाराचे काम करतात त्या त्या पक्षाचे जरी सत्तेवर असले तरी ते कामगार आहेत, परंतु त्यांना सुद्धा प्रश्न आहे. म्हणून हे सगळेजण या ठिकाणी एकत्र झालेले आहोत. आणि दुसरा, या सरकारने दुकाने आणि अधिनियम जॉब ऍक्ट नुसार या ठिकाणी कामगारांचे तास जे आहेत बारा तास केलेले आहेत. तुम्हाला माहित असेल यापूर्वी स्वातंत्र्यापूर्वी आणि शंभर वर्षापूर्वी हे जे तास आहेत अठराशे नव्वद साली अं, नारायण लोखंडे यांनी जवळजवळ कित्येक महिने भांडून हा जो रविवार आहे साप्ताहिक, हा रविवार मिळवलेला आहे. म्हणजे कामगारांनी रक्त या ठिकाणी सांडलेले आहे आणि हे कामगार कायदे मिळवलेले आहेत. हे चव्वेचाळीस कायदे आहेत. हे चव्वेचाळीस कायदे तर फक्त चार कायदे यांनी केले आणि ह्या चार कायद्यामुळं या ठिकाणी कामगारांचं नुकसान होणार आहे, प्रचंड नुकसान होणार आहे. तुम्ही केवळ भांडवलदाराची बाजू घेत आहात आणि ही भांडवलदाराची बाजू तुम्ही घेऊन आम्हाला चिरडण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून या ठिकाणी कामाचे तास सुद्धा कमी झाले पाहिजे. या ठिकाणी बाकीचे सर्व पदाधिकारी आहेत, ते बोलतील. मी एवढंच बोलतो. लाल सलाम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आपल्या फेडरेशनच्या माध्यमातून जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे आणि जे बारा तासाचं काम जे इथून पुढं लादलं गेलं ते रद्द झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून नगरमधील सर्व संघटना एकत्र होऊन त्याच्यात कम्युनिस्ट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, जिल्हा हमाल पंचायत असेल, सर्वच म्हणजे आता आम आम आप आम सर्व संघटना, कामगार संघटना याच्यात उतरलेल्या आहेत आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे. आणि आपलं एवढंच म्हणणं आहे की सरकारने जे कायदे जे कामगाराच्या विरुद्ध कामगारांना विश्वासात न घेता केलेले आहेत, त्यांनी कमीत कमी जसं टोकेकर भाऊसाहेबांनी सांगितलं की तुम्ही समिती नेमली पाहिजे, तुम्ही जे कामगार लोक काम करतात, जे संघटना असतात त्यांना विश्वासात घेऊन हे निर्णय घेतले पाहिजेत. पण आपल्या पार्श्व पार्श्व बहुमताच्या बळावर हे कायदे मंजूर केले म्हणजे तुम्ही फक्त एक साइड भांडवलदारांचीच बाजू धरून तुम्ही जो शेतकरी असेल, जो कामगार असेल, तो देशाचा कणा आहे, तुम्ही त्याचा विचार न करता हे निर्णय तुम्ही लादू राहिले. हे या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून एकदम घातक गोष्ट आहे. तर आज आपण जे आता महाराष्ट्रभर आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, तर आमचं इथून पुढच्या काळात आपण जर हे रद्द नाही केले तर आमच्या सर्व कामगार संघटना असतील, ज्या आमच्या बरोबर संलग्न संघटना असतील, सगळ्यांच्या वतीने इथून पुढच्या काळात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढंच इशारा मी सरकारला देतो.
अहिल्यानगरमध्ये जनसुरक्षा कायदा कायदा रद्द करावा यासाठी सर्व संघटना एकत्र आलेल्या आहे. त्याचं कारण म्हणजे आम आदमी पार्टीचे नेते मेहराज मलिक यांना काल अटक करण्यात आली आहे. ते अटक करण्याचं कारण फक्त एवढंच की त्यांनी आरोग्यासाठी रुग्णालयाची मागणी केली. म्हणजे या रंगाबिल्ला, या काळूबाळू आणि या सरकारने हुकुमशाही, दडपशाही सुरू केली आहे हे यावरून सिद्ध होत आहे. याच्या पहिले ईडी आणि सीडी याच्या अंतर्गत आतमध्ये केलं आतमध्ये केलं जात होतं. आमच्या अरविंद केजरीवालांना पण आतमध्ये केलं आणि ईडी आणि सीडी मार्फत आतमध्ये केल्यानंतर त्यांनी प्रूफ करून दाखवायचं की सहा महिन्या सहा महिन्यानंतर की आम्ही कशी निर्दोष आहोत, असा कायदा केला जात होता. आता आरोग्यासाठी एक रुग्णालयाची मागणी केली म्हणून आमच्या आमदाराला अटक केली आहे. असा हा जनसुरक्षा कायदा या देशात लागू केला आहे. त्यासाठी असा हा कायदा बोलेल त्याला आतमध्ये टाकलं जाईल, हा रद्द करावा अशी मागणी अहिल्यानगरमध्ये केलेली आहे. आणि सर्व संघटनेच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो. नाहीतर बांगलादेश आणि कालच नेपाळच्या काठमांडूमध्ये जी हालत झाली, जे आचरण त्या ठिकाणी झालं, तसे आचरण पुढेही होईल असा असे सांगून निषेध व्यक्त करू.
महाविकास आघाडी आणि सर्व प्रागतिक संघटनांच्या वतीनं महाराष्ट्रभर जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे. मुळामध्ये हे काही जनसुरक्षा विधेयक जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे महाराष्ट्र सरकारने, नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. खरं म्हणजे आपण जर अख्खं जनसुरक्षा विधेयक वाचलं तर त्याच्यामध्ये नक्षलवाद नावाचा शब्द सुद्धा आपल्याला औषधाला शोधून सुद्धा सापडणार नाही. खरं म्हणजे अदानी आणि अंबानीला जी काही गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या काही खाणी आहेत, जे काही खनिज संपत्ती आहे, या खनिज संपत्ती उपसण्यासाठी कुणीही विरोध करू नये हा, हा मुख्य हेतू ठेवून हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. आणि देशाच्या आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त दोन तालुक्यामध्ये आता नक्षलवाद शिल्लक आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे काही भामरागड आणि एटापल्ली जे आहे दोन तालुके, याच्यामध्ये पंचवीस नक्षलवादी आहेत. म्हणजे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव कायदा असा आहे की तो दोन तालुक्यासाठी या ठिकाणी आणलेला आहे. खरं म्हणजे अदानी आणि अंबानी यांच्या जे काही विकास आहे, विकासाच्या नावाखाली जी काही संपत्ती, खनिज संपत्ती असेल, जल जंगल जमीन ही जे काही ताब्यात घेण्याचं जे कारस्थान आहे त्याला जे जे कोणी विरोध करतील ते ते नक्षलवादी ठरवून या ठिकाणी त्यांना शिक्षा केली जाईल, अटक केली जाईल. म्हणून घटनेच्या विरोधामध्ये, संविधानाच्या विरोधामध्ये हा जो काही कायदा आहे या कायद्याला संविधान घटनाकाराच्या पुतळ्यासमोर आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि आमची मागणी आहे की हा जनसुरक्षा विधेयक जे आहे त्याचं अजून कायद्यामध्ये रूपांतर झालेलं नाही, त्याच्यावर राज्यपालांनी अजून सही केलेली नाही, राज्यपालांनी त्याच्यावर सही करू नये आणि या कायद्या या विधेयकाला मंजुरी देऊन त्याला कायद्यात रूपांतर करू नये अशी सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.
देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शहीद भगतसिंग यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला होता बहिऱ्यांना ऐकू येण्यासाठी. पब्लिक सेफ्टी बिलाच्या विरोधामध्ये तो आवाज त्यांनी उठवला होता आणि बहिऱ्यांना ऐकू जावं यासाठी कमी शक्तीचा आवाज करणारा बॉम्ब त्यांनी टाकला होता. ब्रिटिशांचे कायदे आम्ही नष्ट करू म्हणणारं सरकार मात्र ब्रिटिशांचेच कायदे पुन्हा तुमच्या आमच्यावर लादू पाहत आहे.
जो कायदा ब्रिटिशांच्या काळामध्ये या देशातील लोकशाही नष्ट करण्यासाठी, लोकांची अभिव्यक्ती नष्ट करण्यासाठी कायदे आणले होते, तेच कायदे या ठिकाणी पुन्हा नव्यानं आणले जात आहेत. ही अभिव्यक्तीची गळचेपी करण्यासाठी हे कायदे आणले, लोकशाही संपुष्टात आणण्याचा घाट त्यांनी या ठिकाणी घातलेला आहे. याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. हा कायदा त्वरित मागे घेण्यात यावा. नक्षलवाद्यांच्या नावाखाली हा कायदा केलेला आहे. वास्तविक पाहता नक्षलवाद्यांच्या एरियामध्ये याच सगळ्या पुढाऱ्यांचे मोठमोठे खाणकामाचे काम चालू आहेत. पर्यावरणाचा प्रचंड मोठा ऱ्हास करीत लॉईड सारख्या कंपनीनं पाच लाख झाडं तोडून त्या ठिकाणचं संपूर्ण पर्यावरण उद्ध्वस्त केलं आणि अशा लॉईड सारख्या चोवीस कंपन्यांना गडचिरोली सारख्या जंगलाचा भाग असलेल्या या एरियामध्ये परवानग्या दिल्यात. म्हणजे यांना नक्षलवाद नष्ट करायचा नसून यांना या ठिकाणी यांची भांडवलशाही उभी करायची आहे, यासाठी त्यांनी हा कायदा आणला आणि या कायद्याचा उपयोग करून दमनाचं काम करत आहेत. याचा जाहीर निषेध या ठिकाणी करून हा कायदा मागे घ्यावा असं आवाहन करत आहोत.
Audio Jungle.